नितेश राणे यांनी अहमदनगर येथे या पद्धतीने दोन समाजात निर्माण असे वक्तव्य केले होते त्याबद्दल अधीक्षक मान्य पोलीस महासंचालक मान्य जिल्हा दंडाधिकारी जिल्हापेठ या सर्वांकडे वारंवार जाऊन लेखी तक्रारी देऊन सुद्धा त्यांनी काही कारवाई केली नाही म्हणून माननीय जळगाव मुख्य न्याय दंडाधिकारीकडे आम्ही माननीय अॅडव्होकेट अजय कुमार सिसोदिया व माननीय त्यांचे सहकारी दीपक कुमार सोनोने यांच्या माध्यमाने आम्ही त्यांच्यावर खटला दाखल केलेला आहे आणि पुढील सुनावणी तीन दहा ला ठेवलेली आहे सांगण्याचं तात्पर्य एक आहे एकच आहे की संविधानने दिलेल्या हक्काप्रमाणे भारतीय संविधानने दिलेल्या कायद्याप्रमाणे आम्ही त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे जळगाव ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांच्या कोर्टामध्ये फिर्यादी फारुक शेख अब्दुल्ला यांनी फौजदारी घटला नंबर सातशे त्र्याऐंशी अब्दिक चोवीस हा आमदार निलेश राणे यांच्या विरुद्ध त्यांनी जे धर्मगुरूच्या बाबतीत अपशब्द वापरले होते आणि त्याच्यामुळे जे समाजामध्ये जो असंतोष निर्माण झाला होता त्याच्या बाबतीत मेहरबान कोर्टासमोर खटला दाखल करून दाद मागितलीये याच्या आधी पोलिसांकडे वारंवार चक्रा मारून गुन्हा दाखल करण्याचे विनंती केली अर्ज दिले विनंती केली परंतु न दा दाखल झाल्यामुळे मेहरबान बोर्टासमोर तसा अर्ज त्यांनी फाईल केलेला त्याच्यामध्ये मेहरबान कोर्ट लवकरात लवकर निर्णय घे